दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Rahaupdatenews.
Chalisgaon Nandgaon रस्ता नॅशनल हायवे नाशिक क्रमांक 753 जे हा रस्ता काँक्रिटीकरण होऊन काहीच वर्ष झाली आहे आणि रस्त्याची कामे दुरुस्तीसाठी ठेकेदारांनी कामे करण्यास सुरुवात करून दिली आहे. रस्ता इतक्या लवकर खराब झाला का? निकृष्ट दर्जाची कामे जेव्हा ठेकेदाराकडून होतात तेव्हाच अशा रस्त्यांची कामे पुन्हा पुन्हा खराब होण्याची समस्या वाढत असतात. अशाच प्रकारे हिरापूर रोडवर असलेले खानदेश बाजार 132 केव्ही समोरील कापसे नगरजवळ रस्ता खराब झाल्याने गेल्या एक महिन्यापासून काम दुरुस्तीसाठी ठेकेदार व त्यांच्या कर्मचारी यांनी या ठिकाणी अर्धवट रस्ता बंद केला आहे. या ठिकाणी रस्त्यावर अर्ध्या रस्त्यावर वाहने बाजूने जावे म्हणून या ठिकाणी काम सुरू आहे असे बोर्ड व रस्त्यावर काही बॅरिगेड्स लावल्याचे समजते. मात्र रस्त्यावरील स्ट्रीट लाईट बंदच असल्याने या ठिकाणी वाहनधारकांना रात्रीच्या वेळेस या ठिकाणी लावलेले बॅरिगेड्स अंधारात दिसत नसल्याने अपघातात वाढ होत आहे. या ठिकाणी 5 ते 7 अपघात झाल्याचे देखील कळतंय. 753 जे क्रमांक रस्त्यावर संबंधित ठेकेदार मोठ्या अपघाताच्या प्रतीक्षेत तर नाही ना, अशा संतप्त प्रतिक्रिया या भागात राहणारे ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. रस्ता त्वरित दुरुस्त करून या ठिकाणी लावलेले बॅरिगेड्स काढावे, अन्यथा या ठिकाणी तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल व त्यास संबंधित अधिकारी व ठेकेदार जबाबदार असतील असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.